यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे कार चालकाला महिलेकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. संभाजीनगरमधला व्हिडिओ व्हायरल झालाय. विरुद्ध दिशेने जाणाऱ्या महिलेला कार चालकाचा धक्का बसला. दुचाकीवरून जाणाऱ्या या महिलेकडून मारहाण करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सातारा परिसरामध्ये शाळेतील मुलाला घेऊन जाणाऱ्या कार चालकाला महिलेकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. कार चालक हा विद्यार्थ्यांना घेऊन शाळेमध्ये जात असताना विरुद्ध दिशेने महिला ही आपल्या दुचाकीवरून येत होती. त्यावेळी या महिलेला धक्का लागला असता या महिलेने सदरील कार चालकाला बेदम मारहाण केली आहे. हा व्हिडिओ आता समाज माध्यमावर व्हायरल झालाय.
थांबल्यावर मी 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 व्यवस्थित यायला लागले.
गाडी कोणती?
इकडून हे आला.
आता तुम्ही हे करू नका, यांनी मारलेला बरोबर का सर?
मार मार मारायचा अधिकार, मारू नका त्याला, मारायचा अधिकार नाही तुम्हाला.
पोलिसांना बोलून घ्या. पोलिसांना.
हे, दादागिरी काय?
अरे
अरे तुम्ही महिला आहे ना, कसं बोलताय तुम्ही? घेतलं घेतलं मी सगळं.
बाई बाईनं सगळं करायचं का? थांबल्यावर मी गाडी उडवल्यावर मी तुला थांबायचं वळण नाहीये.
बाहेर बाजूला.
गाडी कोणती?
मी मी व्यवस्थित यायला लागले. इकडून हे आला.
आता तुम्ही हे करू नका, यांनी मारलेला बरोबर का सर?
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, बघायला गेलं तर कायदा हा महिलांना झुकतं माप देत असतो प्रत्येक वेळी असं आपण म्हणतो, मात्र या महिलेकडून खरं तर चुकी झालेली दिसते, कारण ती विरुद्ध दिशेने येत होती. असं असताना हा इथला जमाव तिला मदत करायला बघतोय का? काय एकंदर घडलंय त्या ठिकाणी?
नक्की जान्हवी, जर बघितलं तर हा प्रकार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरच्या सातारा परिसरातील आहे. एक कार चालक जो आहे तो आपल्या मुलांना घेऊन शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी जात असताना विरुद्ध दिशेने जी आहे ती महिला आपल्या गाडीवरती येत होती आणि त्याच वेळी जे आहे ते गाडीला धक्का लागल्यामुळे ती महिला जी आहे ती त्या महिलेने थेट गाडीला दुचाकी अडवून त्या चालक जो आहे त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. मात्र त्या ठिकाणी जमाव झाला होता आणि त्या जमावाने जे आहे ते देखील या बाबतीत संपूर्ण जे प्रत्यक्षदर्शींना विचारपूस केली असता सदरील महिलेची चूक असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर ही महिला जी आहे तिला शांत बसवण्याचा प्रयत्न जो आहे त्या ठिकाणचा समाज करताना पाहायला मिळत आहे. मात्र महिला जी आहे ती आग्रही भूमिका घेताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. थेट अनेक नागरिक जे आहे ते महिलांना शांत बसवण्याचा प्रयत्न करत असताना देखील महिला जी आहे ती त्या वाहन चालकाला मारहाण करताना पाहायला मिळत आहे. तर अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करताना जे आहे ते देखील त्या ठिकाणी दिसत आहे. मात्र सरकारकडून जर पाहिलं गेलं तर महिलेला कुठेतरी सूट देण्यात येते. मात्र यामध्ये जर पाहिलं तर महिला जी आहे ती कुठेतरी प्रशासन असेल किंवा इतर असेल कायदा हातात घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.